jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, news twenty four सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. कोपरगाव तालुक्यातील जेऊर पाटोदा येथील नागेश शिवराम चव्हाण हे दिनांक सतरा जानेवारी रोजी संध्याकाळी घरात कोणालाही न सांगता निघून गेल्याची तक्रार नागेशची पत्नी सृष्टी नागेश चव्हाण यांनी शहर पोलीस स्टेशनला दिलेल्या खबरीवरून शहर पोलीस स्टेशनला मिसिंग दाखल करण्यात आली. शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की नागेश शिवराम चव्हाण यास तू आम्हास जमीन विक्री करण्यास संमती दे, नाही तर तुला गायब करू असे नेहमीच म्हणत. दिनांक बारा जानेवारी पासून नागेश शिवराम काळे हे बेपत्ता झाला आहे. पोलीस यंत्रणेस वेळोवेळी भेटून शोध घेण्याची विनंती केली, मात्र आजपर्यंत नागेश हा मिळून आला नाही. त्यामुळे आजपासून तहसील कार्यालयासमोर उपोषण सुरू करून श्वान पथक सीआयडी मार्फत शोध करावा अशी मागणी केली आहे.
दहा वेळेस गेली पोलीस पोलीस चौकीमध्ये, ते मला नुसतं नादी लावून बाहेर काढतात, नादी लावून बाहेर काढतात. समीचे सरकारी कुत्रे असेल ती सोडा, सगळ्या पारध्यांची चौकशी करा. माझा भाऊ मला पाहिजे. का आमची कशी आहे का दहा एकर मध्ये जमीन मध्ये आई बापू माझे शिवराम शांताबाई चव्हाण हे वारले गेलेत, ह्यांच्या मागं लोन लागली गेली ती माझ्या भावांची आणि माझी. त्याच्यामुळे मी म्हणते भावकीचे बी तपास घ्यायचे आणि सोयऱ्या धाऱ्याचे बी तपास घ्यायचे. माझा भाऊ तपास लागलाच पाहिजे. हीच दहा बोनटी विनंती मागते, मला इष्टिक नकोय, अं, माझा भाऊच पाहिजे मला.
विनयभंगाच्या गुन्ह्यात अटक असलेल्या डॉक्टर भास्कर मोरे यांच्या काल दिनांक अठरा मार्च रोजी दाखल केलेला जामीन अर्ज जामखेड न्यायालयाने फेटाळला आहे. त्यामुळे डॉक्टर भास्कर मोरेच्या अडचणी वाढत असून सध्या मोरे हा वन्य प्राणी पाळल्याप्रकरणी विनयभंगाच्या कस्टडीत आहे. भक्त नेहमीच ईश्वराकडे काही ना काही मागत असतं. भगवंताला भक्ताच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी कधी कधी त्यांच्या प्रतिज्ञा मोडाव्या लागतात, असे प्रतिपादन गोदावरी धाम सरलाबेट चे गुरुवर्य महंत रामगिरी महाराज यांनी केले. सहकार महर्षी शंकरराव कोल्हे यांचे द्वितीय पुण्यस्मरण व पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त येथील तहसील कचेरी ज्ञानेश्वर नगर मैदानावर सहकार महर्षी शंकरराव कोल्हे विचारधारा ट्रस्टच्या वतीने संगीतमय भगवत यांचे आयोजन करण्यात आले असून त्यांचे पुष्प गुंफताना ते बोलत होते. प्रारंभी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांनी उपस्थितांचे स्वागत केले. सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेक भैया कोल्हे यांनी माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांचे जनकार्याची माहिती दिली आहे. प्रस्थापित राजकीय पक्षांना बौद्ध नेते, त्यांचे कार्यकर्ते व मतदार चालतात, मात्र उमेदवार चालत नाही. प्रत्येक वेळी बौद्ध उमेदवारांना डावलून इतरांना उमेदवारी दिली जाते. यावेळी मात्र शिर्डी लोकसभा मतदारसंघातून पक्षांनी बौद्ध उमेदवार नाकारला तर शिर्डीसह दक्षिण मतदारसंघातील बौद्ध मतदार मतदानावर बहिष्कार टाकतील असा इशारा आंबेडकरी चळवळीतील पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.
दहावी परीक्षेसाठी हॉल तिकीट आणण्यासाठी गेलेल्या अल्पवयीन मुलीचे आधी अपहरण करण्यात आले. त्यानंतर एका शॉपमध्ये डांबून तिच्यावर अत्याचार केला. पीडितेने भीतीपोटी आत्महत्या केली. या प्रकरणी पाच जणांवर पोस्को कायद्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी विधान परिषदेचे उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी डीवायएसपी सोमनाथ वाघचौरे यांच्याशी संवाद साधून कठोर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. विजय खेमकर यांच्या विरोधात घारगाव पोलीस ठाण्यात अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटच्या कामासाठी पुण्याला निघालेले येथील शेअर मार्केटसाठी गुंतवणूकदार तरुणाचे तिसगाव येथील बंदुकीच्या धाकाने अपहरण केले. त्यानंतर अपहरणकर्त्यांनी त्याच्याकडून पंधरा लाख रुपये उकळल्यानंतर तीन तासानंतर त्याची सुटका करण्यात आली. रविवारी संध्याकाळी ही घटना घडली असून या प्रकरणी आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अनिरुद्ध मुकुंद धस असे अपहरण झालेल्या युवकाचं नाव आहे. लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाल्याने आचारसंहिता लागू झालेली आहे. सहा जूनपर्यंत ही आचारसंहिता लागू असेल. निवडणुकीसंबंधी सर्व यंत्रणेने आदर्श आचारसंहितेची प्रभावी व काटेकोरपणे अंमलबजावणी करावी असे निर्देश जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी दिला आहे. आदर्श अंमलबजावणी आचारसंहिता पूर्वतयारीबाबत जिल्हाधिकारी कार्यालयात सोमवारी अधिकारी कर्मचाऱ्यांची बैठकीत झाली. यावेळी जिल्हाधिकारी बोलत होते. बैठकीत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, पोलीस अधीक्षक राकेश ओला, मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे, अपर जिल्हाधिकारी सुहास मापारी, शिर्डीचे अपर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर, अतिरिक्त मुख्य अधिकारी संभाजी लंगोरे, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल पाटील आदी उपस्थित होते. नगर कल्याण महामार्गावर एसटी दुचाकीची समोरासमोर धडक होऊन सोमवारी सकाळी साडेदहा वाजता झालेल्या अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला आहे. एसटीने दुचाकी शंभर फूट फरफटत नेल्याचे प्रत्यक्षदर्शींनी यावेळी सांगितले. राहुल संजय खोमने असे अपघातातील मृताचे नाव असून राहुल खोमने हे नगरहून नगर कल्याण महामार्गावर धोत्रे गावच्या दिशेने दुचाकीवरून चालले होते. सकाळी साडेदहाच्या सुमारास ते हिंगणगाव फाटा परिसरातून सोनवणे दाते पेट्रोल पंपासमोर पोहोचले. राज्यात भाजप, शिवसेना, शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट काँग्रेसचे सरकार आहे. काही जण सरकारचा फायदा घेऊन दुसरीकडे काम करतात. त्यामुळे दादांचा कोण व शिंदेचा कोण हे ठरवा, वरिष्ठांना ही बाब कळवा, अशी तक्रारवजा सूचना माजी आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी सोमवारी भाजप मेळाव्यात उपस्थित केली आहे. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून उमेदवार मिळालेले अनेक नेते प्रचारात गुंतले आहे. लोकांच्या भेटीगाठी, विविध घटकांशी चर्चा करत मतांची बेगमी केली जात आहे. ahmednagar दक्षिणमध्ये मात्र सुजय विखे यांनी समपचारातून समृद्धीचा मार्ग जोपासल्याचं दिसतंय. कधी काळी ज्यांच्या विरुद्ध दंड थोपटले त्यांना मदतीला घेत जर ते नाराज झाले असेल तर त्यांची माफी मागत सुजय विखेंनी विजयासाठी प्रयत्न सुरू केले आहेत.
जिल्ह्याच्या खबरबातमध्ये ते संवाद मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.